Mumbai जाम केली नाही, मुंबई जाम झाली असेल, परंतु हे आंदोलन चार महिन्यापूर्वी ठरलेलं आहे. मराठा बांधवांची शक्ती काय, ताकद आहे हे सगळ्यांना माहिती आहे आणि त्याच्यामुळं आपसुकच मुंबईमध्ये वेगवेगळ्या व्यवस्थेवर ताण पडलेला असू शकतो, परंतु याची खबरदारी आधीच सरकार किंवा जे कोणी संबंधित मंडळी त्यांनी घेण्याची आवश्यकता होती. संजय केनेकरचा जीव कुठं, शरद पवार कुठे, त्याचं कोणावर रिॲक्शन द्यायची हे पण पाहावं लागेल. फेकली असेल एखादी. आंदोलकांच्या भावना तीव्र आहे एवढं नक्की आहे, परंतु त्याच्यातून फार सुप्रिया सुळेंना विरोध झाला अशातला म्हणजे सुप्रिया सुळे त्या ठिकाणी आंदोलन पाठिंबा द्यायला आले. मला असं वाटतं जे जे पाठिंबा द्यायला येतं त्याच्याशी आपण सगळ्यांनीच सामंजस्याने आणि व्यवस्थित वागलं पाहिजे असं माझं तरी मत आहे. बरोबर आहे ना, तुमची मेजॉरिटी राज्यात आहे, तुमचे तब्बल दोनशे तीस का पस्तीस आमदार आहेत, देशात तुमचे तीनशेच्या सव्वा तीनशे तुमच्या आघाडीला मतं पडतात. आता तुम्ही शरद पवार काय म्हणताय? शरद पवारजी चार खासदार आणि दहा, पाच सहा खासदार आणि दहा आमदार, याचं मत काय घ्यायची आवश्यकता तुम्हाला? तुमचं बहुमत आहे, त्याच्या बळावर ह्या मराठी मराठा बांधवांच्या भूमिका तुम्ही मान्य केल्या पाहिजे. मला असं वाटतं एवढं जर केलं तर जरा एखाद्या शिवभक्ताने आपलं नाव लावायला पाहिजे होतं की मी हे लिहिलेलं आहे. का तुम्ही वेगवेगळ्या अननोन नावाने का लावता, अनामिक नावा अनामिक म्हणून का लावता? नाव लावा ना, मग कोणी काय केलं त्याला उत्तर मिळेल ना. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी चोरून लपून, हे भाजपचं असंच आहे, चोरून लपून जे काय तोंडावर बोलायचं नाही. आता तुम्ही बॅनर लावले ना, आता आता लावता का तुम्ही? हे तुम्ही मराठा समाजाला कन्व्हिन्स करायला पाहिजे होतं. आणि ह्या सगळ्या झूट गोष्टी आहेत. बॅनरबाजीने काही प्रश्न सुटत नाही. बॅनरबाजीने तुम्ही मराठा बांधवांसाठी काही केलं हे स्पष्ट होत नाही. तुम्ही या महाराष्ट्रामध्ये विद्वेष निर्माण करताय, या महाराष्ट्रामध्ये तुम्ही या प्रकारे अशांत अशांतता निर्माण करताय आणि मराठा बांधवावर तुम्ही अन्याय करताय. मला असं वाटतं ज्याला जे करायचं त्याने ते करावं. मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा बांधव न्याय मिळवण्यासाठी आझाद मैदानात उपस्थित आहे. बाकी आता मरा मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन केल्यानंतर बाकी लोक जागे होत असेल तर त्याला आपण काही करू शकत नाही, तोपर्यंत झोपलेलेच असतात. पण मनोज जरांगे पाटलाचं काही सुरू झालं का मग हे आपले जे घंटे वाजवायला सुरुवात करतात. राजसाहेबांची भूमिका योग्य आहे, कारण या शिंदेंनी वाशीला येऊन अध्यादेश दिला होता, त्याचं काय झालं याचं उत्तर शिंदेंनी आज देण्याची आवश्यकता आहे. या शिंदेंनी आझाद मैदानावर छत्रपती शिवरायांची शपथ घेतली होती, त्याचं काय झालं याचं उत्तर देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून राजसाहेब बोलले शिंदेंना विचारा, खरोखर शिंदेंना विचारलं पाहिजे की तुमच्या अध्यादेशाचं काय झालं, तुमच्या शपथेचं काय झालं.
पण त्यांच्याच पक्षातले उदय सामंत म्हणतायत की शिंदे साहेबांनी करून दाखवलं, त्यांना विचारण्याची आता गरज नाही.
मग हे आंदोलन कशासाठी सांगा मला तुम्ही? आंदोलक वेडे आहेत का?
अरे तुम्ही दिलेल्या कागदाची अंमलबजावणी झाली नाही ना, हाच मुद्दा आहे ना. काय करून दाखवलं तुम्ही? कागद आणून दिला, गुलाल घेतला आणि गेला, आता काय? त्यामुळं तुम्ही दिलेला कागद अध्यादेश हा अंमलबजावणी करा, विषय संपून जाईल, शंभर टक्के सुटू शकतो. आतापर्यंत ज्या नोंदी झाल्या, ज्यांना कुणबीचं दिलं, कशातून दिलं, तसंच द्या म्हणतात ना. ऑलरेडी मराठा समाज विदर्भामध्ये कुणबी आहेच, उत्तर महाराष्ट्रात कुणबी आहेच, मग तोच मराठवाड्यात व्हावा, तोच सातारा संस्थांच्या अंतर्गत जे सगळे भाग आहेत त्याच्यात व्हावा, अशा प्रकारची मागणी. का मुंबई काय या मराठ्यांची नाही आहे का? फक्त मुंबईत राहणाऱ्यांच्या लोकांची का? मुंबई जी होती तिकडं मोरारजी देसाईच्या नेतृत्वाखाली गुजरातच्या आता ती मराठी बांधवांनीच महाराष्ट्रात आणली ना. त्यामुळे या महाराष्ट्र या मुंबईवर काय मराठी बांधवांचा महाराष्ट्रातल्या जनतेचा अधिकार नाही का? मुंबईच्या जनतेचा काय? मुंबईच्या जनतेने मला असं वाटतं मुंबईच्या जनतेनं मग सरकारवर प्रेशर आणावं की या आंदोलकांना घरी पाठवा, यांच्या मागण्या मान्य करा. फडणवीस हे फडणवीसांच्याच पद्धतीनं बोलतात, स्पष्टपणे काहीच बोलत नाही. कोणाची राजकीय पोळी भाजती, कोणाचं तोंड भाजणार आहे? तोंड तर तुमचं सगळं भाजत आलंय, कारण तुम्ही ज्याचं राजकारण करताय ना, तुम्ही ज्याचं राजकारण करताय तुम्ही याची उत्तरं दिली पाहिजे. विखे पाटलांना म्हणा की त्या ठिकाणी फक्त पाच हजार लोकांना परमिशन आहे, ती पाच हजारची परमिशन रद्द करा, तशी मर्यादा काढा, सगळे लोक आझाद मैदानात बसतील. त्यामुळे हे काही नवीन नाही आहे. मला वाटतं मराठा बांधव आता मोठ्या प्रमाणात, कारण आता चौथा दिवस आहे, मनोज jarange patil आता पाणी पिणे सोडताय आणि म्हणून या आंदोलनाची धग वाढणार. शिवसेनेचे चाळीस पन्नास आमदार फोडले, अजून कोर्टामध्ये प्रकरण चालू आहे, बरोबर आहे ना? तुमचं सरकार त्या फोडलेल्या आमदाराच्या बळावर त्यावेळेस चाललं, त्यावेळेस तुम्ही न्यायालयाचे वेगवेगळ्या पद्धतीने सगळ्या गोष्टी केल्या, तुमच्या विधानसभा अध्यक्षांनी सगळे न्यायालयाचे निर्णय धाब्यावर बसवले. तुम्ही असं काहीतरी करा, असं काही नाही. गोरगरीब मराठा समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावं, त्यांना नोकऱ्या मिळाव्या, हे सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे याच्यामधले आहेत. आरक्षण बाकी काय, आरक्षण राजकीय मिळालं काय नाही मिळालं काय.